सी सी टीव्ही आता काळाची गरज झाली आहे. मोठमोठ्या काही घटना घडतात, त्याला सी सी टी व्हीमधून आपल्याला पुरावे मिळतात आणि गुन्हा शोधणं, गुन्हेगार शोधणं सोपं होतं. त्या सी सी टी व्ही संदर्भातली माहिती आपल्या शाळेमध्ये आज प्रशांत झुरळे हे आपल्याला देणार आहेत. एकदा त्यांच्यासाठी स्काउट क्लॅप. Very good.
त्या बाहेरून एखादा माणूस आला, ए दादू इकडे चॉकलेट दिलं, तुम्ही जाणार, तुम्ही काय बघणार, चॉकलेट बघणार. त्यात मग एखादा विद्यार्थी किडनॅप होण्याची शक्यता राहते. मग तो कोण माणूस आला, शेजारच्याला आपण विचार केलो का तो म्हणतो काय आला होता भाऊ, गाडीत आली होती, फोर व्हीलर आली होती. त्याच्यापेक्षा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कोण आलं होतं, काय आलं होतं, विद्यार्थी किती वाजता शाळेत येतो, विद्यार्थिनी किती वाजता जाते, किती वाजता येते, घ्यायला तुम्हाला कोण येतं, पालकच येतं का कोण दुसरं येतं. परत आपण डायरेक्टली तुमच्या घरच्या पालकांच्या मोबाईलला देणार आहे. जसं आपण प्रत्येक विद्यार्थी आला डायरेक्ट घरच्यांना मोबाईलला दिसणार का आज आपला विद्यार्थी बेंचवर बसलेला आहे का, वर्गातच आहे का, बाहेर खेळतोय का, हे सर्व दिसणार आहे. म्हणजे यांनी काय होणार, तुम्हाला थोडा घरी गेल्या गेल्या पहिले देते तुम्हाला म्हणणार आज ते धिंगाणा काय होतो वर्गामध्ये, म्हणजे तुम्हाला काय धाक राहणार. मग तुम्ही त्याच्याबरोबर काय करणार, शिक्षण घेणार, बरोबर. याच्या पलीकडे तुम्ही काय करणार नाही. का मस्त खेळण्याचं वय माहिती याची पूर्णपणे जाणे, परंतु खेळायमध्ये पण आहे ना व्यवस्थितच खेळलं पाहिजे. का होते चेष्टा मस्करीमध्ये एका दिवशी चेष्टा खूप होते. त्याच्यापेक्षा आपण काय केलं, आता सीसीटीव्ही बसवले. सीसीटीव्ही मध्ये आता तुम्ही पूर्ण सेक्युअर होणार आहे. त्याच्यामध्ये कोणताही माणूस तुम्हाला बाहेरून तुमच्या बाहेर येणार नाही, सर्व तुम्ही सेफ झालेले आज. एकदा गेट बंद झालं ना तुम्ही पूर्ण सीसीटीव्हीच्या निगराणीच आहे. याच्यात आता आपण काही कॅमेरे कलर व्ह्यू कॅमेरे टाकणार, रात्री सुद्धा आपल्या चेहरे डे विजनचे कलर जसे नाईट विजन मध्ये दिसणार. प्रत्येक कार्यक्रम रेकॉर्ड होतोय, मिनिटात सेकंद सेकंद शूटिंग रेकॉर्ड होत राहते. किती माणसं गेले किती काउंटिंग ते सुद्धा होणार आहे. पण आज तुम्हाला महत्व सांगण्याचं एकच की फक्त सीसीटीव्ही टाकलं म्हणजे काय अशी दहशत नाही का, तुम्हाला दबदबा नाही टाकला, फक्त एक तुम्ही सिक्युअर झाले आजपासून. तुम्ही कोणतेही एक गेटमध्ये आले ना शाळेच्या कॅम्पसमध्ये, तुम्ही कोणतेही घाबरू नका की आम्हाला इथे हे सर्व तुम्ही सेफ झालेले आज. एकदा गेट बंद झालं ना तुम्ही पूर्ण सीसीटीव्हीच्या निगराणीत आहे. याच्यात आता.